नमस्कार, आपण पाहतात RTI news 24 HD. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. जाहीर प्रगटन, TC हरवली. शाहीन बेगम शेख जाकीर अहमद, राहणार रापतवार नगर, उमरी, तालुका उमरी, जिल्हा नांदेड यांची TC, 10वीची TC व BSc TC आणि सोबत 10वीची सनद व BScची सनद दिनांक 2 जुलै 2024 रोजी नांदेड ते उमरी रेल्वे प्रवासात हरवली आहे. सोबत टिफिन डब्बा व कागदपत्र असे साहित्य आहेत. कोणाला आढळल्यास खालील पत्त्यावर पोहोची करावी ही नम्रतेची विनंती. पोहोची करणाऱ्यास योग्य ते बक्षीस देण्यात येईल. पत्ता: रापतवार नगर, उमरी, तालुका उमरी, जिल्हा नांदेड. संपर्क क्रमांक 9309714290. शेख जाकीर अहमद, उमरी. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी RTI news 24 HD YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.